नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष, आदरणीय बच्चूभाऊंचा एक साधा कार्यकर्ता की व्हॉट्सअप सोशल मीडियाच्या माध्यमातून आदरणीय जरांगे पाटलांनी आमच्या महाएल्गार मेळाव्याला पाठिंबा दिला असताना चुकीचं एखादं वक्तव्य बच्चूभाऊंच्या माध्यमातून गेलं असं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीची त्याची चुकीच्या वक्तव्याची वल्गना करून व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून चुकीचे मेसेज जे काही जनसामान्य असतील, शेतकरी असतील यांच्यापर्यंत पोहोचवले जात आहेत. तरी मी या माध्यमातून आपणाला विनंती करतो की जे काही कोणी जरांगे पाटील हे मराठा समाजाचे संघर्ष योद्धा आहेत, ज्या मराठा समाजाला 6 कोटी मराठा समाजाला एकत्र केलं, साध्या शेतकऱ्याच्या एका साध्या शेतकऱ्याने अशा माणसाला आणि शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन पुढे चालणाऱ्या अशा माणसाचं आपण काहीतरी देणं लागतो किंवा हे लागतो, या सर्व गोष्टीचा विचार करून आदरणीय जरांगे पाटलांचे विचार आपण बदनाम करू नये या माध्यमातून मी आपणाला सांगू इच्छितो. हे झाली एक गोष्ट. दुसरी गोष्ट असे की साबळे म्हणून कोणीतरी इथला सोलापूर जिल्ह्यातला हरामखोर माणूस आदरणीय बच्चू भाऊंना म्हणत आहे की महाराष्ट्र शासनाकडून चॉकलेट देऊन आले, घेऊन आले. अरे चळवळ काय असती, आंदोलन काय असतं, उपोषण काय असतं हे तुला सांगायची गरज नाही हरामखोर. बच्चू भाऊच्या पायाच्या धुळीची सर तुला येत नाही, तू काय बोलतो? हातावर टॅटू काढून कुठंतरी युट्यूबच्या माध्यमातून तू चार शब्द बोलले, चार जर लोकांना तू वेड्यात काढण्याचं जर काम करत असाल तर तू जिथं असशील तिथं येऊन ठोकल्याशिवाय प्रहार तुला राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. असं झालं असताना तो साबळे काहीतरी बच्चूभाऊंच्या बद्दल चुकीची वल्गना करतो. अरे ज्या माणसाने 2 ऑक्टोबरच्या दिवशी एकही रुपया न खर्च करता सर्व आपला खर्च, लग्नाचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च जो काही आहे तो नवरा बायकोने एकमेकाच्या हातात झेंडा देऊन आणि राहिलेला खर्च अपंगांच्या 250 सायकली देऊन किती मोठं कार्य या माणसाचं, तुला समजणार नाही हरामखोर हे कार्य. अरे ज्या माणसाने 125 वेळा रक्तदान केलं त्याच्याबद्दल बोलतो, ज्या माणसाने या शेतकऱ्यांना एकत्र केलं, अनेक शेतकऱ्यांना एकत्र करून सर्व शेतकरी 1974 नंतर आता 2025 ला एकत्र आणले, म्हणून या बीजेपीचं नाक कापलं गेलं नागपुरामध्ये. त्याच्यामुळे या बीजेपी सरकारने, शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने काहीतरी वावट्या वगैरे उडवायचं किंवा उठवायचं चालू केलं. तुम्हाला या माध्यमातून विनंती करतो, आदरणीय बच्चूभाऊंची सर कोणाला येणार नाही. बच्चूभाऊ हे एकटे नसताना आदरणीय शेट्टी साहेब होते, नवले साहेब होते, तुपकर साहेब होते, असे एकदम रथी महारथी शेतकरी नेते सगळे एकत्र येऊन नागपुरामध्ये शेतकऱ्यांना एकत्र करून या माध्यमातून शेतकऱ्यांचा महाएल्गार उभा केला. आणि सरकार असेल, देवेंद्र फडणवीस सरकार असेल किंवा शासन असेल, प्रशासन असेल, यांची नांगी ठेचली. नागपुरामध्ये यांचं नाक कापलं गेलं. म्हणून हे काहीतरी वेड्या चुकीच्या अशा शब्दांना हे करून कुणाला तर उठवून बसत आहेत सुपाऱ्या देऊन. तर कृपया या माध्यमातून मी आपणाला सांगू इच्छितो, हे असं काही करू नका. सर्व शेतकरी एकत्र झालेले आहेत. शेतकरी एकत्र झाले म्हणजे कुठेतरी महा एल्गार झाला. बच्चूभाऊंनी महाराष्ट्र राज्यात जाऊन प्रत्येक शेतकऱ्याची जनजागृती केली. फक्त शेतकरी शेतकरी हे विखुरले गेलेले आहेत. कुठल्या तरी जाती धर्मात कुठले तरी झेंडे घेऊन, अनेक पक्षाचे झेंडे घेऊन शेतकरी विखुरले गेलेले आहेत. त्या सर्व शेतकऱ्यांना एकत्र करायचं काम या शेतकरी नेत्यांनी आणि माझ्या बच्चूभाऊंनी सगळे एकत्र करून शेतकऱ्याचं जे काही एकदम महा जे काही एल्गार असेल ते नागपूरमध्ये नेला आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. 30 जून ही तारीख घेण्याचं कारण असं आहे की जेणेकरून आता मार्चला बँकांचं जे काही असतं ते ऑडिट सबमिट करणं किंवा फायनल हे करणं गरजेचं असतं. बँकांनी आपले जे काही कर्ज असतील ते ते मार्च महिन्यात सगळे क्लोज करणं गरजेचं असतं. त्याच्यानंतर 2025चं एवढं मोठं जे संकट आलेलं आहे महाराष्ट्रावर पावसाचं, मग हा शेतकरी कुठं जाणार? हा शेतकरी सुद्धा कुठंतरी याला सुद्धा कर्जमाफी होणं गरजेचं आहे. तो मार्च नंतर त्या शेतकऱ्याचं कर्ज माफ होऊ शकतं, म्हणून मार्च नंतर जून महिन्यापर्यंत ती तारीख घेतलेली आहे. तुम्हाला समजणार नाही हरामखोरांनो. तुला साबळे सांगतो ऐक, एक नाही प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी तू जिथं असतील तुला ठोकल्याशिवाय राहणार नाही. बच्चूभाऊंची बदनामी करू नको हरामखोरा, तुला बच्चूभाऊंच्या पायाची सर येणार नाही. कृपया विनंती करतो की हे सगळं चाललेले खेळ थांबवा. शेतकऱ्यांची जी कर्जमाफी झालेली आहे ती झालेली आहे, देवेंद्र फडणवीसने केलेली आहे, त्याच्याबद्दल पूर्ण शासनाचे प्रशासनाचे आभार मानतो आणि सर्व शेतकरी नेत्यांचे माझ्या बच्चूभाऊचे सुद्धा आभार मानतो. शेतकऱ्यांची झालेली कर्जमाफीवर पाणी टाकायचं काम आपल्या माध्यमातून करू नका. धन्यवाद.